नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात महापालिका विशेष बुलेटिन. ठाण्यात बारा जानेवारीला ठाकरे बंधूंची सभा होणार असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलंय. येत्या सोळा तारखेला सर्व उमेदवार गुलाल उधळत आले पाहिजे असं राज ठाकरे यांनी ठाण्यात मनसे आणि ठाकरेंच्या Shivsena च्या उमेदवारांच्या पक्ष कार्यालयाचे उद्घाटन केल्यानंतर म्हटलंय. दोन्ही बंधू काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अकरा जानेवारीला छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर ठाकरेंची सभा होणार आहे. छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर भव्य दिव्य स्टेजची उभारणी करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची छत्रपती शिवाजी पार्क मैदानावरून लोकांना काय संबोधित करणार याची उत्सुकता लागली आहे. भाजप ढोंगी आहे, काँग्रेसने त्यांचे बारा नगरसेवक निलंबित केले. रवींद्र चव्हाणांनी लगेच त्या नगरसेवकांवर झडप घातली. पूर्वी नेते घडवले जायचे, आता ते पळवले जातात. स्वतः क्षमता नाही त्यामुळे चोऱ्या लबाड्या केल्या जात आहेत असा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. महाराष्ट्रात वैचारिक विष पेरण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोपही राऊतांकडून करण्यात आलाय. राजकीय वैफल्यातून राज आणि uddhav thackeray एकत्र आल्याची टीका अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे. संजय राऊतांनी घेतलेल्या मुलाखतीदरम्यान अजित पवारांवर सत्तर हजार कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. यावर प्रतिक्रिया देताना तटकरे यांनी राज ठाकरे uddhav thackeray यांच्या वक्तव्यांना महत्त्व नसल्याचंही सांगितलंय. जर कोणी तुमच्याकडे वाईट नजरेने पाहत असेल तर त्यांना हाताळण्याचं काम आमच्यावर सोपवा. हे इतर पक्ष फक्त घाणेरडं राजकारण खेळायला येतील, इतर सर्व पक्ष जिहादला पाठिंबा देणारे पक्ष आहेत असं मंत्री नितेश राणेंनी म्हटलंय. जर तुम्ही कोणत्याही विरोधी पक्षाला निवडून दिलं तर हे लोक रस्त्यावरही प्रार्थना करायला सुरुवात करतील. जर तुम्हाला सत्ता हवी असेल तर तुम्हाला भगवान श्री रामांचा झेंडा फडकवायचा असेल तर तुम्हाला कमळचं बटन दाबावं लागेल आणि फक्त धनुष्य बाण वापरावं लागेल असं आवाहन नितेश राणे यांनी केलंय. नांदेडच्या तरोडा भागात आयोजित केलेल्या सभेत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी रोज खा मटण पण कमळावर दाबा बटन असं आवाहन मतदारांना केलंय. एकाचं खाल आणि दुसरीकडे बटन दाबाल असं करू नका असंही अशोक चव्हाण म्हणाले. दरम्यान सर्व उमेदवार हे अनुभव घेतलेले आहेत, मात्र सर्वात मोठा नगरसेवक म्हणून मी अशोक चव्हाण उभा आहे, मला सत्ता द्या, मी निवडून आलेल्या नगरसेवकांचे कान धरून काम करून घेईल असा विश्वास अशोक चव्हाण यांनी जाहीर सभेत व्यक्त केलाय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी कार्यकर्ते आणि मतदारांना नवा राजकीय नारा दिलाय. कटोगे तो बटोगे, कटोगे तो फसोगे या प्रभावी घोषणेद्वारे त्यांनी एकजुटीचा संदेश दिलाय. समाज, पक्ष आणि विकासाच्या दृष्टीने एकत्र राहिलो तरच आपली ताकद टिकून राहते. फूट पाडणाऱ्या शक्तींच्या भूल थापेला बळी पडलो तर आपलंच नुकसान होईल. त्यामुळे कोणाच्याही खोट्या आश्वासनांना, अफवांना किंवा दिशाभूल करणाऱ्या प्रचाराला बळी न पडता कमळासमोरील बटन दाबून विकासाला साथ द्या असं आवाहन फुकेंनी केलंय. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना आम्हाला फक्त ऑनलाईनच भेट मिळाली. आम्हाला वाटायचं मुख्यमंत्री प्रत्यक्ष भेटतील, पण ते फक्त ऑनलाईनच भेटायचे असं म्हणत संदीपान भुमरे यांनी आपली व्यथा मांडली आहे. असा मुख्यमंत्री कोणाला भेटला आहे का असा सवालही त्यांनी केलाय. महापालिका निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होतात, या सगळ्यांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या सोळा तारखेला मिळणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जनता मोठ्या प्रमाणात मतदान करणार असा विश्वास रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केलाय. दोन्ही राष्ट्रवादींचं एकीकरण होणार का असा प्रश्न विचारल्यावर चाकणकरांनी असं उत्तर दिलंय.
नाशिकच्या मालेगाव महापालिकेत नितीन पोफळे आणि विवेक वारुळे या बंडखोरांची भाजपने पक्षातून हकालपट्टी केली आहे. पक्षशिस्तीचा भंग केल्याप्रकरणी पक्षाच्या राष्ट्रीय पातळीवरील आदेशानुसार या दोघांची हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष निलेश कचवे यांनी दिली आहे. दरम्यान प्रदेश कार्यकारिणी सदस्य व माजी महानगर प्रमुख पद भूषवलेले नितीन पोफळे आणि माजी महानगर प्रमुख विवेक वारुळे हे आपल्या पत्नीसाठी आग्रही होते. मात्र त्यांच्या पत्नीलाही तिकीट न मिळाल्याने या दोघांनी अपक्ष म्हणून अर्ज कायम ठेवलाय. मुंबईच्या पवईतील प्रभाग क्रमांक एकशे सोळा मध्ये भाजप आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आपापसात भिडले. वंचितच्या प्रदेशाध्यक्ष अंजली आंबेडकर सभा संपवून जात होत्या, त्यावेळी वंचितांच्या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या प्रचाराच्या गाडीला लाथा मारल्या आणि प्रचारात व्यत्यय आणला असा आरोप भाजपाच्या उमेदवार जागृती पाटील यांनी केलाय. असा कोणताही प्रकार आमच्याकडून झाला नसल्याचं वंचितचे विश्वास सरदार यांनी सांगितलंय. मनसेचे शिवडी विधानसभा अध्यक्ष आणि मनसे नेते बाळा नांदगावकर यांचे कट्टर समर्थक संतोष नलावडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तसंच त्यांनी पत्र लिहित मनातील खदखद व्यक्त केली आहे. आमच्या नेत्यांनीच आमचा राजकीय बळी दिला असा गंभीर आरोप संतोष नलावडे यांनी केलाय. विधानसभा प्रचारावेळी uddhav thackeray यांच्या बॅगांची निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली होती. सध्या महापालिका निवडणुकांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. त्यानिमित्त उदय सामंत नाशिक दौऱ्यावर आले होते. पोलीस कवायत मैदानावर त्यांचं हेलिकॉप्टर उतरल्यावर निवडणूक आयोगाच्या पथकाकडून त्यांच्या बॅगा तपासण्यात आल्या. या होत्या काही महापालिका विशेष घडामोडी. पाहत रहा LS Marathi.